जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर, आपलं स्वागत आहे infinity police bharti academy या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्यासाठी आज पुन्हा घेऊन आलो आहे धाराशिव जिल्हा पोलीस भरती शिपाई 2024. यामध्ये जे काही प्रश्न आले ते प्रश्न त्याचं विश्लेषण आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे जास्त वेळ न घालवता आपण लवकरात लवकर या सेशनला सुरू करू. त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून देयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आपण आपल्यासाठी आणलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला PDF स्वरूपामध्ये नोट्स आणि लाईव्ह लेक्चरच्या रेकॉर्डेड नोट्स, रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला मिळणार आहे, ज्याची किंमत फक्त 599 रुपये आहे. ठीक आहे, तर आपण सुरू करूया लेक्चरला. पहिला प्रश्न आपल्यासाठी आपल्या समोर आहे की कथकली कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? कथकली कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात की केरळ? काय उत्तर आहे बरं याचं? हा, सर्वांना नमस्कार. तर कथकली कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? तर केरळ राज्याचा आहे. कोणत्या राज्याचा आहे? केरळ. ठीक आहे, कथकली केरळ आहे. आणि कथक जर विचारलं असतं त्यांनी, कथक, तर तो आहे उत्तर प्रदेश. कथक जर विचारलं असतं काय असतं त्याचं उत्तर? उत्तर प्रदेश हे उत्तर असतं. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? कर्नाटक, गुजरात, तमिळनाडू, महाराष्ट्र. काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे. किती किलोमीटर कोणता लागलेला आहे? बरोबर आहे, गुजरात. त्याचं उत्तर काय आहे? गुजरात. गुजरातला जवळपास 1600 किलोमीटरचा समुद्र किनारा लागलेला आहे. मग आपल्या भारतामध्ये कोणकोणत्या राज्यांना समुद्र किनारा लागलेला आहे बरं? गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल. ठीक आहे, जवळपास 9 राज्यांना काय लागलेला आहे? समुद्र किनारा लागलेला आहे. आणि एक केंद्रशासित प्रदेश कोणते बरं आपले? केंद्रशासित प्रदेश तर दादरा नगर हवेली, दादरा नगर हवेली, दमन व दीव, दादरा नगर हवेली, दमन व दीव, तसेच पॉंडेचेरी, पॉंडेचेरी, अंदमान व निकोबार, अंदमान व निकोबार, त्याचबरोबर लक्षद्वीप. लक्षद्वीप या सगळ्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना काय लागलेला आहे? समुद्र किनारा लागलेला आहे. सर्वात जास्त लागलेला आहे गुजरात राज्याला. ठीक आहे, पुढे जाऊ. मिझोराम राज्याची राजधानी कोणती? दिसपूर, एजवॉल, इटानगर की शिलाँग? काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे. आता एकूण 11,098 किलोमीटरचा लागलाय समुद्र किनारा. बरोबर आहे. आता सध्या एकूण 11,098 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे नवीन आकडेवारीनुसार, लक्षात ठेवा. बरं, याचं उत्तर काय आहे? मिझोरामची राजधानी कोणती आहे? मिझोराम, बरोबर आहे. मिझोरामची राजधानी कोणती आहे? एजवॉल. मिझोरामची राजधानी कोणती आहे? एजवॉल. ठीक आहे. आसाम दिसपूर, आसाम दिसपूर, अरुणाचल प्रदेश इटानगर आणि मेघालय शिलाँग. ठीक आहे, अशा पद्धतीने यांच्या बाकीच्या राजधानी आहेत. खालीलपैकी कोणता देश सार्क संघटनेचा सदस्य आहे? म्यानमार, मालदीव, मॉरिशस की ताजिकिस्तान? काय उत्तर आहे बरं याचं? सार्क संघटनेचा सदस्य कोण आहे? म्यानमार, मालदीव, मॉरिशस की ताजिकिस्तान? बरोबर, याचं उत्तर काय आहे? मालदीव. सार्क म्हणजे काय? South Asian Association for Regional Cooperation. South Asian Association for Regional Cooperation म्हणजे सार्क संघटना. हिचे सदस्य कोण कोण आहेत? भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, त्यानंतर <clears throat> Sri Lanka, Maldives. ठीक आहे, हे सगळे देश हे सार्क संघटनेचे कोण आहेत? तर सदस्य आहेत. ठीक आहे, हिचं मुख्यालय कुठे आहे? मुख्यालय काठमांडू. मुख्यालय कुठे? काठमांडू, नेपाळ. ठीक आहे, मुख्यालय कुठे हिचं? काठमांडू, नेपाळ. लक्षात ठेवा कोणकोणते सदस्य आहे? भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका, मालदीव हे सगळे सदस्य कोणाचे? सार्क संघटनेचे. पुढे जाऊ. FIR चा फुल फॉर्म काय आहे? First information report, first information report, first incident report, fast incident report. काय उत्तर आहे बरं याचं?
लवकर उत्तर द्या. FIR चा फुल फॉर्म नाही रोशनी, म्यानमार, म्यानमार नाही आहे. ठीक आहे रोशनी, म्यानमार उत्तर नाही आहे, म्हणजे म्यानमार सदस्य नाही, म्यानमार सोडून बाकी जेवढे सांगितले तेवढे सगळे सदस्य. ठीक आहे, तर FIR चा फुल फॉर्म सांगा काय? बरोबर आहे, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. FIR म्हणजे काय? First information report. पुढे जाऊ. CCTNS या प्रक्रिये प्रणालीचे पूर्ण नाव काय आहे? Cyber crime tracking network system, crime and criminal tracking network system, crime and custom tracking network system की cyber crime training network system? काय उत्तर आहे बरं याचं? सांगा बरं, CCTNS म्हणजे काय? बरोबर आहे, crime and criminal tracking network system, crime and criminal tracking network system, CCTNS. ठीक आहे, पुढे जाऊ. पांढरे सोने कशाला म्हणतात? चांदी, ऊस, कापूस की दूध? काय उत्तर आहे बरं याचं? चांदी, ऊस, कापूस की दूध? पांढरं सोनं म्हणजे काय? बरोबर, बरेच जण चांगले उत्तर देत आहे. कापूस, बरोबर. याचं उत्तर काय आहे? कापूस. पांढरं सोनं म्हणजे कापूस. आणि अजून एक गोष्ट आहे, पांढरं सोनं कोणतं आहे बरं? हे एक आहे पांढरे सोने. अजून एक आहे पांढरं सोनं, कोणतं आहे सांगा बरं लवकर. अजून एक आहे पांढरं सोनं, कोणतं आहे? नाही, चुनखडी नाही आहे. पांढरं सोनं काय अजून? लिथियम, लिथियम. ठीक आहे, लिथियमला पण पांढरं सोनं असं म्हणतात, लक्षात ठेवा ही गोष्ट. ठीक आहे, पुढे जाऊ. बरोबर, पुढे जाऊया आपण. पाण्याच्या कोणत्या पद्धतीत सर्वाधिक पाण्याची बचत होते? तुषार सिंचन, आळे, ठिबक सिंचन की पृष्ठभागावरून प्रवाही पद्धतीने? कशावरून होते पाण्याची सर्वाधिक बचत? सांगा बरं लवकर. पाण्याची सर्वाधिक बचत कशामुळे होते? बरोबर आहे, नाही तुषार सिंचन नाहीये. कशामुळे होते? ठिबक सिंचन. कशामुळे होते? ठिबक सिंचनामुळे. ठिबक म्हणजे काय? थेंब थेंब पाणी पडतं आणि थेंब थेंब पाणी पडल्यामुळे पाण्याची बचत होते. तुषार सिंचनामध्ये पाणी फ्लो होतं एकदम, त्यामुळे त्याच्यामध्ये काय पाण्याची बचत होत नाही. कशामध्ये होते मग? ठिबक सिंचनामध्ये, ज्याच्या द्राक्षांच्या बागामध्ये सर्वात जास्त वापरतात. द्राक्षांच्या बागामध्ये ठिबक सिंचनाचा वापर केला जातो. सर्वात जास्त ठिबक सिंचनाचा वापर कुठे केला जातो? नाशिक जिल्ह्यामध्ये. सर्वाधिक ठिबक सिंचन कुठे वापरतात? नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त. ठीक आहे, पुढे जाऊया.
महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस पडणारे अंबोली हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी, रायगड, ठाणे की सिंधुदुर्ग? आता हे सगळ्यात सोपा प्रश्न आहे, एकदम बेसिक प्रश्न आहे, सगळ्यांना उत्तर आलं पाहिजे. आंबोली कुठे सांगा? Very basic question. बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? सिंधुदुर्ग. बरोबर की नाही? सिंधुदुर्गामध्ये आंबोली आहे, बरोबर की नाही? सर्वाधिक पाऊस पडतो, सर्वाधिक पाऊस. मग भारतामध्ये कुठे पडतो बरं सर्वाधिक पाऊस? मौसिनराम. भारतामध्ये सर्वाधिक पाऊस कुठे पडतो? मौसिनराम. सर्वात जास्त पावसाचे दिवस कुठे आहे बरं महाराष्ट्रात? पावसाचे दिवस सर्वात जास्त कुठे आहे? गगनबावडा, गगनबावडा, कोल्हापूर. सर्वात जास्त पावसाचे दिवस गगनबावडा, कोल्हापूर. ठीक आहे, पुढे जाऊ. 2020 मध्ये महाराष्ट्रात समुद्र किनारी आलेल्या चक्रीवादळाचे नाव काय आहे? निसर्ग, तौक्ते, गुलाब की यास? कोणतं चक्रीवादळ आलं होतं सांगा बरं? बरोबर आहे. नाही नाही, तौक्ते नाही आहे, निसर्ग चक्रीवादळ. ठीक आहे, 2020 मध्ये महाराष्ट्रामध्ये निसर्ग चक्रीवादळ आलं होतं, ज्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात नुकसान झालं होतं महाराष्ट्र समुद्र किनाऱ्यात. आणि महाराष्ट्र समुद्र किनाऱ्यात जास्त चक्रीवादळ येत पण नाही, पण ते बऱ्याच वर्षानंतर आलं होतं आणि त्याचा सर्वात जास्त इम्पॅक्ट रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये झाला होता. तिथल्या शेतकऱ्यांना खूप मोठं नुकसान भोगावं लागलं होतं. म्हणून हा प्रश्न परीक्षेला त्यांनी विचारलाय की कोणतं चक्रीवादळ आलेलं, त्याचं उत्तर काय आहे? निसर्ग चक्रीवादळ आलं होतं. मराठवाडा विभागात खालीलपैकी कोणता जिल्हा येत नाही? नांदेड, परभणी, वाशिम की हिंगोली? कोणता नाही येत बरं? मराठवाड्यामध्ये कोणता जिल्हा नाही येत? सांगा बरं उत्तर ऑनलाईन बघणाऱ्यांनी, कोणता नाही येत? वाशिम. बरोबर. अकोल्यापासून वाशिम वेगळा झाला होता, आपल्याला आठवतं का नाही? वाशिम कुठे येतो? अमरावती विभागामध्ये येतो, बरोबर की नाही? कोणता जिल्हा येत नाही तर वाशिम येत नाही. वाशिम कुठे येतो? अमरावती विभागामध्ये येतो. तसं नांदेड, परभणी, हिंगोली हे सगळे कशामध्ये येतात? मराठवाडा विभागामध्ये येतात. ठीक आहे, पुढे जाऊ. भारतातील कोणत्या शहरात टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणतात बरं? कोणत्या शहराला टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणतात? लवकर उत्तर द्या. कोणतं शहर आहे भारतातलं टायगर कॅपिटल ऑफ इंडिया?
बरोबर आहे. काय उत्तर यायचं? Nagpur. Nagpur is a tiger capital of India. किती बरं भारतात वाघ किती सध्या भारतात? 2022 ला शेवटची व्याघ्र गणना झाली होती. त्या व्याघ्र गणनेप्रमाणे भारतामध्ये 3167 वाघ आहेत, लक्षात घ्या. तर महाराष्ट्रात किती आहेत? 444 वाघ आहेत. ठीक आहे. व्याघ्र गणनेनुसार भारतामध्ये 3167 वाघ आहेत, तर महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 444 वाघ आहेत. सर्वात जास्त वाघ, सर्वात जास्त वाघ कुठे? मध्य प्रदेश. सर्वात जास्त वाघ कुठे आहेत? मध्य प्रदेश. सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प कुठे? सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश. ठीक आहे. सर्वात जास्त व्याघ्र प्रकल्प कुठे आहेत? मध्य प्रदेशमध्ये. बरोबर की नाही? पुढे जाऊया आपण. महाराष्ट्र राज्य वृक्ष कोणता आहे? एकदम बेसिक प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्य वृक्ष कोणता आहे? फणस, कुसुम, साग की आंबा? सांगा उत्तर याचं. बरोबर आहे. याचं उत्तर काय आहे? आंबा. ठीक आहे. आंबा हा काय राज्य वृक्ष आहे. राज्य प्राणी कोणता बरं सांगा? राज्य प्राणी शेकरू. ठीक आहे. राज्य प्राणी कोणता आहे? शेकरू. चिक्कू. ते चिकू कसं काय आला बरं? काही पण कमेंट करू नका. चिकू कसा असणार आहे? चिकू आवडतो का तुला? पुढे जाऊ. हुजूर साहेब गुरुद्वारा कोणत्या शहरामध्ये आहे? नांदेड, अमृतसर, नागपूर की पुणे? सांगा बरं कुठे हुजूर साहेब गुरुद्वारा कुठे? नांदेड, अमृतसर, नागपूर की पुणे? बरोबर आहे. कुठे आहे? नांदेड. हुजूर साहेब गुरुद्वारा कुठे आहे? नांदेड शहरामध्ये आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर, ठाणे, गोंदिया की गडचिरोली? ताडोबा अंधारी कुठे सांगा बरं, लवकर उत्तर द्या. बरोबर आहे. कुठे? चंद्रपूरमध्ये. कुठे आहे? चंद्रपूरमध्ये. ताडोबा अंधारी चंद्रपूर. आपण बाकीचे पण बघू, जसं पेंच नागपूर, नवेगाव गोंदिया, त्यानंतर संजय गांधी मुंबई उपनगर, त्यानंतर चांदोली रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, बरोबर. त्यानंतर <clears throat> Melghat Amravati. ठीक आहे. तर अशा प्रकारे 6 राष्ट्रीय उद्यान आहेत महाराष्ट्रामध्ये. पेंच, नवेगाव, संजय गांधी, चांदोली, मेळघाट आणि ताडोबा. अशा प्रकारे 6 राष्ट्रीय उद्यान आहेत महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, पुढे जाऊ आपण. WHO संस्था कशाशी संबंधित आहे? म्हणजेच काय, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे कसं संबंधित आहे? हेल्थ म्हणजे काय, आरोग्य, म्हणजेच काय तर आरोग्याशी संबंधित आहे. WHO म्हणजेच काय, हेल्थ. येस. त्याचं मुख्यालय कुठे आहे? जिनिव्हा. मुख्यालय कुठे आहे हिचं? जिनिव्हा. जिनिव्हा कुठे आलं मग? स्वित्झर्लंड. जिनिव्हा स्वित्झर्लंड. ठीक आहे, पुढे जाऊ. मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? लोकशाही परंतु साम्राज्यवादी अर्थव्यवस्था, शेती उद्योग दोघांना समान न्याय, सार्वजनिक व खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान वाव की संपत्तीतील असमान वाटप. काय उत्तर आहे बरं याचं? मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान वाव देणं म्हणजे काय? मिश्र अर्थव्यवस्था. भारताची अर्थव्यवस्था कशी आहे? मिश्र स्वरूपाची. म्हणजे भारतामध्ये सार्वजनिक पण आहे, भारतामध्ये खाजगी पण आहे. तसं अमेरिकेमध्ये नाही आहे, अमेरिकेमध्ये सर्व खाजगीकरणच आहे, बरोबर की नाही? जे काही समाजवादी राज्य देश असतात त्याच्यामध्ये सगळे कसे असतात? सार्वजनिक असतात. भारतामध्ये सार्वजनिक पण आहे आणि खाजगी पण आहे, त्याला आपण मिश्र अर्थव्यवस्था म्हणतो. ज्याचा स्वीकार आपण केला होता, कोणी स्वीकार केलेला? जवाहरलाल नेहरू यांनी. ठीक आहे, पुढे जाऊ. मधुबनी लोकचित्रकला प्रकार कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश की यापैकी नाही? काय उत्तर आहे बरं याचं? मधुबनी कुठे आहे? मधुबनी बरोबर आहे. याचं उत्तर काय आहे? बिहार. ठीक आहे, बिहारमध्ये आहे मधुबनी चित्रकला, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला तुम्ही पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक सांगणं आहे, जेवढे काही चित्रकला आहे, नृत्य आहे, जेवढे काही वाद्य आहे महत्वाचे, सण आहे, कोणकोणत्या गोष्टी बोललो मी? सण, वाद्य, चित्रकला, नृत्य, गायक, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे भारतासंदर्भात. भारतात जेवढे जेवढे काही महत्वाचे सण आहेत प्रत्येक राज्याचे, त्याची एक नोट्स बनवून ठेवायचे सगळ्यांनी, ते नोट्स बनवा, परीक्षेला याच्यावरती प्रश्न येतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढे जाऊ. ब्रिटनचे पंतप्रधानांचे नाव काय आहे? Daniel Attlee, Keir Starmer, Louis Montenegro, Rishi Sunak. काय उत्तर आहे बरं याचं? हो, MPSC ला नाही आहे तेवढे. ठीक आहे, MPSC ला नृत्य, सण, समारंभ इतके विचारत नाही. ते कुठे विचारतात? सरळ सेवा भरती, पोलीस भरती, यालाच फक्त जास्त करून सण, समारंभ, नृत्य वगैरे विचारतात. पोलीस भरतीला एवढं जास्त करून येतं, MPSC ला येत नाही एवढं. ठीक आहे, MPSC ला एवढं विचारत नाही. हा, याचं उत्तर सांगा बरं, कोण आहे ब्रिटनचे पंतप्रधान? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? Keir Starmer. Keir Starmer हे कोण आहेत? ब्रिटनचे पंतप्रधान आहेत सध्या. गगनयान मिशन संदर्भात खालील विधाने लक्षात घ्या, व्यवस्थित वाचा आता प्रश्न. ही भारताची पहिली मानवयुक्त अंतराळ मोहीम आहे का? हे अभियान इस्रोच्या PSLV XL द्वारे प्रक्षेपित केले जाईल का? मिशन लो अर्थ ऑर्बिटलमध्ये ठेवले जाईल. त्यानंतर या मोहिमेच्या यशामुळे USA, Russia, चीन नंतर भारत चौथा देश राहील जो मानवाला अंतराळात पाठवेल. ठीक आहे, याचं उत्तर काय सांगा मग आता, व्यवस्थित उत्तर द्यायचं एकदम. चार ऑप्शन याच्यामध्ये, मोठे स्टेटमेंट आहेत. याचं उत्तर काय? 1 की 2, 2 3 4, 1 3 4, वरील सर्व. बरोबर आहे मित्रांनो, लक्ष द्या. 1 बरोबर आहे, 3 बरोबर आहे आणि 4 बरोबर आहे. म्हणजे याचं उत्तर काय आहे? 1 3 4. 1 3 4 हे याचं उत्तर आहे. तर इस्रोने PSLV चा वापर नाही केलेला आहे, तर कसला वापर केलेला आहे? लो मोटर, लो एल, कुठे गेलं याचं? लो व्हेकल. ठीक आहे, म्हणजे लो वेट, ज्याचं वजन कमी अशी लो LMV चा वापर केलेला आहे. LMV, not PSLV XL, पर LMV चा वापर केलेला आहे. अचंता शरद कमल, शरद पाहिजे होतं इथे, हे कोणत्या खेळासंबंधित आहे? क्रिकेट, फुटबॉल, टेबल टेनिस की हॉकी? काय उत्तर आहे बरं याचं?
शरद कमल अचंता किंवा अचंता शरद कमल कोणत्या खेळासंबंधित आहे? बरोबर, याचं उत्तर काय? Table tennis. Table tennis या खेळासंदर्भात आहे शरद कमल अचंता. ठीक आहे, पुढे जाऊ आपण. RTI कायदा 2005 अंतर्गत खालीलपैकी कोणती माहिती दिली जाऊ शकते? गुन्ह्याला उत्तेजन देणारी माहिती, न्यायालयाचा अवमान करू शकेल अशी माहिती, की विदेशा शासनाकडून विश्वासपूर्वक मिळालेली माहिती, की यापैकी कोणतीही नाही? सांगा बरं काय उत्तर याचं. विचार करून उत्तर द्या, सोपं उत्तर एकदम. बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? यापैकी कोणतीही माहिती दिली जाऊ शकत नाही RTI द्वारे. RTI द्वारे सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन कधीच दिली जाऊ शकत नाही. RTI द्वारे जी योग्य इन्फॉर्मेशन आहे फक्त तेवढीच इन्फॉर्मेशन दिली जाऊ शकते. तर याचं उत्तर काय आहे? यापैकी कोणतीही नाही. नवीन फौजदारी कायद्याची अंमलबजावणी कोणत्या तारखेपासून करण्यात आली आहे? 1 मार्च 2024, 1 जुलै 2024, 1 एप्रिल 2024 की 1 जून 2024? काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर, याचं उत्तर काय आहे? 1 जुलै 2024 पासून नवीन फौजदारी कायद्याची अंमलबजावणी ही केली जाणार आहे. ठीक आहे, त्यामध्ये जे जुने कायदे होते त्यांचं नाव बदललं गेलंय आणि त्यांचं नाव आपण नवीन ठेवलेलं आहे. आता लक्षात घ्या, याच्या आधी एक दोन वेळा प्रश्न आलाय बाकी जिल्ह्यांमध्ये, त्यावेळेस मी भरपूर चांगलं एक्सप्लेन केलं होतं. तुम्ही जाऊन ते जिल्ह्यांचा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या कायद्याबद्दलची अजून थोडीफार माहिती चांगली मिळेल. ठीक आहे, त्यामुळं हे जे कायदे फार महत्त्वाचे, याच्यावरती पुढेही जाऊन परीक्षेला प्रश्न येईल, ह्याही भरतीला याच्यावरती 100% प्रश्न येईल. त्यामुळे या रिलेटेड इन्फॉर्मेशन एकदम अपडेटेड आणि व्यवस्थित ठेवा. मागच्या व्हिडिओमध्ये याच्याविषयी मी चांगलं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, त्यामुळे मी परत देत बसत नाही. तुम्ही चांगले व्हिडिओ मागे जाऊन एकदा बघा. याच्या आधी हा प्रश्न याच्यावरती खूप वेळा आलेला आहे. धाराशिव जिल्ह्याचे नाव कोणाच्या नावावरून ठेवण्यात आले आहे? तुळजाभवानी, संत गोरोबा काका, धारासूर मर्दिनी की येडेश्वरी देवी? काय उत्तर आहे बरं याचं?
कशावरून ठेवण्यात आलंय बरं हे नाव? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? धारासुरी मर्दिनी. ठीक आहे, धारासूर मर्दिनी नावाची देवी आहे, ते देवीचं मंदिर आहे धाराशिवला, त्यामुळे त्या देवीच्या नावावरून धाराशिव हे नाव ठेवण्यात आलंय. उस्मानाबादचं आधी काय नाव होतं? उस्मानाबाद होतं, आता काय ठेवलंय? धाराशिव असं ठेवलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊ. DDoS खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या सायबर संकटात मोडतो? फिशिंग, संगणकीय जाळ्यावरील हल्ला, फर्मिंग की स्टॅम्प? काय उत्तर आहे बरं याचं? लवकर उत्तर द्या. बरोबर आहे, संगणकीय जाळ्यावरील हल्ला, याच्यावरती DDoS हे मोडतं. आता एक लक्षात घ्या, थोडंसं कॉमन सेन्स आहे याच्यामध्ये, जरी माहीत नसेल उत्तर तरी कॉमन सेन्स असा आहे की एका टाईप करणाऱ्या व्यक्तीने ज्यांनी प्रश्नपत्रिका बनवली आहे, ठीक आहे, ज्यांनी प्रश्नपत्रिका बनवली तर टाईप करणाऱ्या व्यक्तीने एवढे मोठे कष्ट घेतले, संगणकीय जाळ्यावरील हल्ला, एवढे 3 अक्षर टाईप करायचे कष्ट घेतले त्याने, मग एवढे जर मोठे टाईप करायचे कष्ट घेतले तर उत्तर मग काय पाहिजे? एवढंच पाहिजे की नाही? म्हणजे जे उत्तर बरोबर आहे त्यासाठी त्याने एवढे कष्ट घेतलेले, म्हणजे उत्तर तेच पाहिजे, संगणकीय जाळ्यावरील हल्ला, म्हणजे असं कॉमन सेन्स पण आपण वापरू शकतो, बरोबर की नाही? त्यामुळे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माहिती पाहिजे असं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी त्यावेळेला थोडा कॉमन सेन्स जरी आला तरी सुद्धा तुम्हाला याचं उत्तर जमू शकतं. आता परवाच त्या दिवशी ग्रुप सी ची परीक्षा झाली, गट क ची, MPSC ची, त्यामध्ये असे बरेचसे प्रश्नाचे उत्तर होते ज्याच्यामध्ये तुम्हाला त्यावेळेला जर कॉमन सेन्स असेल, थोडाफार थोडंसं डोकं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी त्याचं उत्तर देऊ शकता. असे बरेचसे प्रश्नाचे उत्तर होते, म्हणजे 1 2 4 प्रश्नाचे उत्तर मला देखील माहीत नव्हते, तरी सुद्धा टिक केल्यानंतर ते बरोबर आले. का बरोबर आले? कारण की त्या ठिकाणी त्या प्रश्नाचं उत्तर सुचलं पाहिजे. का सुचलं पाहिजे? कारण की त्यात कॉमन सेन्स पाहिजे आपला. कारण की जो टाईप करणारा व्यक्ती असतो आणि त्याचं माइंडसेट, प्रश्न तयार करणाऱ्याचा माइंडसेट आपल्याला जमलं पाहिजे, कळलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला याचा फायदा होईल. म्हणजे फक्त नॉलेजवरतीच परीक्षा पास होते असं नाही, तर थोडंफार अंडरस्टँडिंग त्या ठिकाणी असलेले कॉमन सेन्स, त्या ठिकाणी असलेला आपला हजार जबाबीपणा पण आपल्या त्या ठिकाणी कामा येतो, बरोबर की नाही? तर याचं उत्तर काय आहे? संगणकीय जाळ्यावरील हल्ला. ह्या गोष्टी फार माहिती पाहिजे मित्रांनो. नाही नाही, जे मोठं ऑप्शन असतं ते उत्तर असतं का असं नाहीये, ठीक आहे, जे मोठं आहे ते उत्तर असतं का असं नाही म्हणू शकत आपण, पण थोडंसं लॉजिक बघा ना, इथे थोडंसं आपण नीट बघितलं तर बिचाराने एवढे कष्ट घेतले, संगणकीय जाळ्यावरील हल्ला, 3 टाईप केले, शब्द टाईप करायचे कष्ट घेतले, विचार करा ते उत्तर पाहिजे की नाही? थोडंसं त्यावेळेस आपलं एक सेन्स असतो आतमध्ये, तो सेन्स मात्र थोडा डेव्हलप करायचा कधी पण.
ठीक आहे, तर थांबू आपण इथे. अशा प्रकारे आपण हे 25 प्रश्न बघितले, त्याचं उत्तर बघितले, त्याचं एक्सप्लेनेशन बघितलं. अशाच प्रकारचं एक्सप्लेनेशन, अशाच प्रकारचे उत्तर आपण रोज घेऊन येणार आहोत आपल्यासाठी नेहमी. त्यामुळे उद्या नवीन जिल्हा असेल, नवीन प्रश्न असतील, नवीन एक्सप्लेनेशन असेल, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी 3 वाजता लाईव्ह राहा, अशाच प्रकारे रिस्पॉन्स देत राहा. आणि आपलं स्पर्धा परीक्षा चॅनलचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते सर्वांनी डाउनलोड करून घ्या, जेणेकरून आपल्या PDF सर्वांमध्ये चांगल्या प्रकारे नोट्स मिळतील. ठीक आहे, थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.